news twenty four ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मुलांनी शाळेत आल्यानंतर आनंदी वातावरणात शिक्षण घ्यावं यासाठी शाळेच्या पहिल्या दिवसापासूनच शाळेतील शिक्षक प्रयत्न करत असतात. मुलांना शाळेचा कंटाळा येऊ नये यासाठी मुलांना विविध खेळ, संगीत, नृत्य, गोष्टींची पुस्तके आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. बालवयातच मुलांना शाळेची आवड निर्माण व्हावी असे प्रतिपादन मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी यांनी केलंय. हिंदा सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी नवागतांचे स्वागत ढोल ताशांच्या आणि तुतारीच्या गजरात मोठ्या उत्साहात करण्यात आले. प्रवेशद्वारासमोर आकर्षक फुग्यांची कमान करण्यात आली होती. शाळेतील शिक्षिका राजश्री बिडकर यांनी मिकी माऊसचा वेश परिधान करून सगळ्यांचं लक्ष वेधलं. दा चौधरी विद्यालय पटवर्धन चौक येथून विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्रवेशद्वाराजवळ आल्यानंतर शाळेतील शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला औक्षण करून फुलांची उधळण केली. याप्रसंगी मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी, प्राचार्य प्राध्यापक अनुरिता झगडे, दादा चौधरी, मराठी शाळेचे मुख्याध्यापक सुभाष येवले, दीपक शिंदे, संतोष भंडारी, मनोज हिरमनवाळे, संत्यश्री चिलका, मोहिनी नराळ, आशा घोरपडे, राजश्री बिडकर, दळवी पूनम, सुनीता भोपाळे, आयमन बागवान आदी जण उपस्थित होते.
सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये नवीन शैक्षणिक सत्र वर्ष चालू झालं. त्यानिमित्ताने इथं शाळेमध्ये मुलांचं स्वागत ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि सर्व शिक्षकांनी मुलांच्यावरती फुलांचं औक्षण केलं आणि वाजत गाजत त्यांचं स्वागत करण्यात आलं. आणि आज जागतिक सायकल दिवस आहे, त्यानिमित्त विद्यार्थ्यांनी सायकल रॅली पटवर्धन चौकातनं सायकल रॅली काढली. त्यांनी त्याचा फार चांगला आनंद घेतला आणि एक चांगला संदेश दिला विद्यार्थ्यांनी, स्वतःहून ते ऑर्गनाईज केलं. आमच्या प्रिन्सिपल अनुरिता झगडे आणि त्यांचा सगळा स्टाफ यांनी याच्यासाठी भरपूर प्रचंड मेहनत करून हा कार्यक्रम फार चांगल्या रीतीने यशस्वी केला.
नमस्कार. हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये आज आपण शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात आणि एका वेगळ्या उपक्रमातून साजरा केला. शाळा म्हटलं आणि पहिला दिवस म्हटलं की छोट्या छोट्या बालचमूंची शाळेत जायची घाई तर सुरू होते, पण जे छोटे नवीन प्रवेश झालेले असतात ते छोटे बच्चू थोडेसे रडायला लागतात आणि त्यांचं हे जे रडणं असतं हे थोडंसं साहजिकच आहे. तर आज आमच्या सर्व महिला शिक्षिकांनी आणि आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून आपण सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत ढोल ताशाच्या आणि तुतारी यांच्या गजरात केलं. मुलांवर फुलांची उधळण करण्यात आली, त्यांना चॉकलेट्स देण्यात आले, त्यानंतर पेन्सिली देण्यात आल्या.
एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या महिला कर्मचाऱ्यांपैकीच एक महिला कर्मचाऱ्यांनी मिकी माऊसचा वेशभूषा केली होती आणि खूप सगळ्यांनी हा शाळेचा पहिला दिवस अगदी उत्साहामध्ये आणि आनंदानं साजरा केला. एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर यावर्षी आपण इयत्ता नर्सरीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थिनींसाठी त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा विशेष योगा यावर्षीपासून सुरू केला आहे आणि त्याद्वारे या मुलींचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य विशेष लक्ष दिलं जात आहे. त्याचबरोबर या सर्व उपक्रमांसाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि शाळेचे चेअरमन माननीय जगदीशजी झालानी, तसेच सर्व माझे महिला शिक्षिका, त्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी, हिंद सेवा मंडळाचे दादा चौधरी माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, प्राथमिक विद्यालयाचे येवले सर आणि बाईसत्ता या सर्वांचं सतत सहकार्य मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. आणि ही शाळा आज एका वेगळ्या उपक्रमातून, म्हणजे आपण नर्सरी ते इयत्ता आठवीपर्यंत ऐंशी टक्के उपक्रमातून अध्ययन हा असा फोकस म्हणजे ही संकल्पना राबवत आहोत. त्यामुळे मुलांचं अध्ययन आणि अध्यापन हे अधिकाधिक आनंददायी ठरणार आहे आणि मुलांना जो शाळेचा कंटाळा आहे तो नक्कीच वाटणार नाही, हा एक विश्वास आम्हा सर्व शिक्षकांना आहे. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद. आणि सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. मुलांनो, आनंदानं शिक्षण घ्या, खूप खूप ज्ञान वाढवा, स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घ्या आणि स्वतःचं आरोग्य सांभाळा आणि खेळातून आपलं आरोग्यसुद्धा सांभाळा. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.